तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
साखरपुडा नवरीच्या घरी असतो.
हाय का नाही?
हा, आणि नवरदेवाच्या इकडल्यानी साडी अंगठी घेऊन यायचं असतं.
केला नाही त्यांनी, आपली काय चूक आहे? हा.
असा आपल्या आपल्या भागातला
रिंग रिंग.
तुमची चूक आहे, तुमची चूक आहे त्यात.
आपल्या भागातला रिवाज आहे.
तुम्हीच म्हणला नका करायला.
कोण म्हणलो?
कोण म्हणलं? मी तर नाही, मला त्याच्यात बडू नको.
आम्ही म्हणलो तुमचंच ऐकू नका.
तुम्हीच म्हणला ना साखरपुड्यातच लग्न करू, म्हणला
जिथं मी चुकली तिथं होय म्हणली.
हा, मग तुम्ही म्हणला नाही करू, मोठं करू म्हणला हो तुम्ही.
दोघं नाही.
मग तुम्ही म्हणला का साखरपुडा मोठा करू बाबा? आमच्याकडे म्हणलं की मोठं म्हणला, तुमच्याकडे म्हणलं की तुम्ही केलंच नाही. मग तुमची त्याच्या शिक्षा आहे रे ही.
मग आता म्हणत का नाही, आई होती तोपर्यंत.
लगीन चांगलं करा, मोठं करा,
हे जेवायचं काय म्हणलो नाही आम्ही.
जेवण नाही का?
नाही नाही, आई काय म्हणते फक्त माझी चुकली काय मोठं करायचं.
जेवण हा साखरपुडा करायचं काम होतं.
तुम्ही चालले मला काय असं होतं काय परत? मी असं दाटून म्हणते. तुम्ही म्हणायचं ना तेव्हा साखरपुडा करून ठेवा आता.
म्हणलो होतो आम्ही साखरपुडा करू, आपण साखरपुड्यात लगीन करू.
कधी म्हणलं होता? आता मला तर कळलंच नाही.
तुला कळलं नाही, तुझ्या कानावर आलंच नाही काय?
मग साखरपुडा न केल्यामुळे ते आम्हाला
कानावर नाही पाहुणा हाकून बघायला आली आली की म्हणले पटकन जमवून टाकू मोडा बिडायचं परत जमवून टाकला आणि
हम्म.
वाटलं काय वाटलं ग तुला?
कशाचं?
आम्हाला काय चांगली मिळलीच नसते असं वाटलं का? लगेच लगेच जमवून टाका की म्हणलं घाबरतो काय आम्ही?
नसेल मी माझ्यासारखी उभं. नसेल मी माझ्यासारखी.
बांधकुदले.
हे विनोद लय भारी आहे अरे. ना ना, तू रानात ह्यांच्या संग नसल्या मग कुणाला भांडते रे?
पण
असते ते की
असतो मी, असतो पण
असते का?
फिक्स असते.
भांडाय पुरतं तर येतो रोज रानात.
संध्याकाळी तरी असते ते की संध्याकाळी तर असतेच हो.
आ होय, म्हणजे संध्याकाळी भांडणं करायची.
मुद्दा आपला असा आहे, साडी मागितली ही चुकीची आहे, साडी मागणे मग
कशाचं कसं आहे?
अवघड आहे रे बाबा. आता ह्या साडीचं कुष्टा किती दिवस आहे, कवा खुळ बसलाय डोक्यात काय माहिती.
नाही. साडी घेतली नाही, मग साडी नाहीच आपल्याकडे, विषय नाही.
साडी पाहिजे असली की साखरपुडा परत आहो.
लगेच.
कोणाला काय लागायचं ते आधी आपल्या बापाला जळ लागते, आईला, आणि मग बापाला लागते बाई. पुन्हा मागितलेलं बरं. त्यांना शाबूत व्हायचं असलं तर मागू नका काय.
ती खरं आहे की, खरं आहे का? कुठल्याच एका बाजूला नाही होत, दोन्ही बाजूने.
अरे माझ्या लय मुद्दा असते पण मी गप बसतो.
होय का?
बरोबर साडी तिथे थोडं
हा, बस चला. मशीन आणून लावली आता इथं, करून बघायचं होतंय का.
लय मागितली बा मुरगी की मागे पुन्हा त्या खाली घालू ती पाला ती घालून माती टाकू थोडी उचलून घेऊ हा मुरी घ्या मागे पुन्हा.
हा काय पलीकडलं बघलेलं ना, मागं घ्यायचंय का अजून?
ती
मोरीत टाकू दे पाला, मोरीत टाकू चाकाच्या.
ती काय म्हणतोय, ट्रॅक्टर पुढे घ्या, खाली कागद हातरू आणि मग माग घ्या.
हा खाली कागद हातरायचा आधी,
हा नाही मुग सांडल सगळा खाली.
परत हातरला तरी असं मधनं का नको?
मधनच टाकाय डायरेक्ट कागद. ही काढायला लागलाय पाला. ही शेंगा असलेला काढतोय का?
हा हे तो
बर बर बर.
मशीन चालू केली पण आपला मूग काय होत नाही, वला लय वला असल्यामुळे होत नाही.
तुला लक्ष द्यायचं नाही बघ, आता खाली टाकलं किती माझे निमी वर अडकतंय, काय उपयोग नाही करून.
बरं राहू दे, वाळवून करू.
आता काय हो, ही वाळ हातारलं काय घर
हा ती वाळला मग शेंगा टाकून बघायच्या मग कसं होते ते.
ती बघू. हा
त्यातलं वला काढावं लागल.
काय ओलं निघतंय का ह्याचं नाही काय
वल
हो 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 हो
अडकलं.
काठी गेली काय?
Okay okay okay.
अरे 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 कशाला टाकतो खाली?
हा मुग आहे बघ, चिटकून बसतंय, चिटकून बसतंय त्याला.
सगळा मुगा असा म्हणून तुला नको म्हणलं मी वर
हडकलं नाही, जर हडकलं ना मग होईल बघ चांगलं.
अहो साहेब, मी आधीच म्हणत होती का नाही मूग करत नाही ती, मुगाच्या शेंगा तोडल्या जाते त्या, पण तुम्हीच ऐकलं नाही.
अगं शेंगा मग ही तुम्ही बहीण भावाने ठरवायचं असतं मला.
काय नाही नाही, मी ठरवायचं नाही.
<laughs>
तुम्ही मध्ये कशाला खोडा घातला, ती माझ्या पुढे जातच नव्हता.
अगं करते ते मी करून देतो 2 दिवसात मी.
अरे पण त्याला वाळायला लागतो नाना.
अगं वाला केलं, वाला वाला. हे तुमचं आहे का?
अगदी व्हिडिओ
हा मशीन बारीक आहे आपली.
हे तुमचं आहे का? वरण काढ लागतंय, माझं खाली हवेला जातंय, हवा लागली की बी खाली जातंय आणि ते मग बुचकाड बघायला जाते.
हा
तुम्ही म्हणता ना माझी जात नाही एक सुद्धा,
ना ना काय जरी झालं तरी असं ह्याला चिटकून बसतंय मग.
पण हव्या जाते ना, हव्यानं खाली जाते हो लगेच, हवेनं सुट होते ना, सुट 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 सगळं जाळीवर येतंय. ह्या पसरल्या जाळीवर हवेनं घाण तेवढी हवेनं टाकलं नाही ते मुरी ती.
काय माहिती आता नाही झालं तर चांगलंच आहे.
हा
ती मशीन वेगळी आहे तुझी, मोठी आहे.
ह्या जाळी मटेरियल पडला सगळा बाजा बाजा, हे घाण मारून इथं पडतंय, पण हे तर वारा हवेत सोडले, हवा ह्यातली घाण घाण उडीत नेते वा.
किती चाळणी किती आहे?
3 जाळे त्याला.
3 चाळणी आहेत त्याच्यामुळं ते.
हा
पण ही चिटकलेलं असं चिटकलेलं
हवेनं नेते, ही हवेनं काढताय बाहेर
बघू आता केल्यावरच,
बरं
हवेनं.
केल्यावरच बघू आता, राहू दे चला.
बरं चालतंय बघू.
मग काय आता राडाच झाला की.
होत नाही, होतच नाही
आता घेऊ कापून सगळा, चला घेतलाय तर वाळवावं लागल.
कापून.
नाही मग शेंगाचं वाटोळ होतं ऊन पडलं की.
ही सांगा तर वाट व्हायचं ना ते
हा ह्याचं तर काय नाही होणार आता,
हां तरी बाई ह्याच्या कडेकडेने आपल्याला हे करून ठेवावं लागेल, हातरून ठेवावं लागेल, वाळवायचं ना.
करू काहीतरी.
हम्म
पसरा नाही हाय पलीकडे पसरा नाही पसरा त्याला करणार
आणि ही जर असं जर तू म्हणते ना असं असं ठेवलं ना
हम्म
कराय त्याला
ह्याला कर येते <laughs> दोनच दिवसात
ही कागदावर रिकाम झालं की पसरू म्हणलं होतं मी ह्याला.
नाही ना करे ना लय बोल होते का नाही.
पसरलं तरी सुद्धा कर येणार. वला चिकुलच आहे ते,
फिरवा एकदा मशीन आज गेले सगळे.
फिरवावं लागते का? हे बघ
फिरवा की
बघ.
शेंगा घेता काय मग टाकून?
हा शेंगा टाकू की
शेंगा घ्या टाकून, म्हणजे ते पसरा रिकामा तर होईल. शेंगा बी खाली ओतून ठेवले आपण.
पाठी ना आणू शेंगा इकडे मग
टाका की आधी फिरवा ट्रॅक्टर चालू करा की.
आणा दोन तीन पोते.
करू चालू.
का रे आता वाळल्या शेंगा पण जाईना त्या का? काय झालंय नेमकं?
काय सगळं वर टाकत बघ, काय आत खाली जायना गळणार ते पिंजरीत खाली खाल्लं का
राहू दे, राहू दे आता, राहू दे पाठीत भर. तिकडे शेंगा भरता येते वाटलेल्या.
ए आहे.
मग मला वाटतं होईन पुन्हा बी खाली चालल्यावर. हा
ए भरलं काय?
बघू ट्राय करून चालू मग.
हां हा जा जा जा, इथं आणून ठेवते ठीक.
जाऊ का आता?
ह्याला खिटून ठेव म्हणजे राहते.
कशाला?
एक तर त्या झाडाखाली बियाचं थर बसला असेल बघ, त्याच्यावर बंद पडला असेल. काय होल बंद केली असेल ना ना, नाहीतर मग एखादं जनावर बिनवार बसला असेल त्याच्यात.
काय दिसत नाही.
तिथनं नाही दिसत पण जनावर तसं नाही रे, मिशीन हलवली की निघून जाणार आहे. हाय ना साप ही बी खाली पड नाही म्हणजे ती ह्याचाच थर बसला तो. ही असं ही ही कसं होतं हिथं असं हा काळं ती तसंच झाडाच्या त्या ह्याचा बियांचा थर बसला असेल.
हे
ते राहू दे डोक्याला बांधायचं बी.
तुम्ही चालत या तिथं ना.
जो म्हणलं ना बाबा कसं बरं चाललाय, मग काय करणार?
ते चहा बी तरी बनवतो. चहा नाही का पाहिजे ना?
नको म्हणते ती पोर आहे ती घरी,
अरे ते भानगेर बाबापाशी कुठं पैसे तिथलं रडकून यायचं ह्यांना घरी सोडून.
गेला घरी नाही.
नाही ते रेडकून ह्याला टाइम लागत नाही काय?
बाकीची गुरं आहे ती ना.
बरं चला मग.
बरोबर आलो आलो लगेच आलो.
वाट बघत बसले. तिथं उतर ह्यांना, तिथं उतर येऊ काय करावं मग.
ए चला बापू चल.
कुठलं गारवाड?
नाही अर्धा घेऊन आलो.
राजा राजा आलो मी, आलो हल्लो इथनं.
पॅन्ट बदल की
काय म्हणलं?
गावात ना उशीर नाही.
बापू, पॅन्ट बदल की.
आता अंधारचं कोण बघायचंय?
सासरवाडी चालले त्या असं नेऊ का जावयाला?
बसा बसा गाडीवर बसा की तुम्ही त्याला वळवल्या वळव ना गाडी वळव.
सासराच हाफ पॅन्टीवर आहे, बरमुड्यावर आहे.
हॅलो हॅलो, काय झालं खाल्या का रेडी?
वर्षा कशाला घेतली कापड? ठेव म्हणतोय.
अगो बया,
बर बर बर
बसा बसा रेडी झाली.
रेडी झाली काय? रेडी झाली खुश नाना. अजून एक म्हैस झाली.
मी घरात ठेवते कुत्रं हे करेल त्याच्यावर.
बरं, असू द्या असू द्या, काय होतं. आलो आलो.
राहा म्हणलं एक जणीला तर नको म्हणते ती.
तिथं सांगतो घेवडा तोडायचा असं.
नग.
हॅलो तात्या,
नाही आता घेवडा कसं तोडायला उद्या सगळं
ही उद्याच्याला
म्हैस मारतो
करून तेवढं कापून देऊन
इकडे यायचंय ना,
मारला की मग.
जातो सगळं.
हा
यायच
सगळं एवढं उद्या कापून देऊन दुपारा जातो, तेवढं वाळू तेवढं घाला तुम्ही.
बरं बरं.
आणि पुन्हा करू लागायला त्या दिवशी वाटलं तर यायला एक दिवस.
नाही करू लागाय का आपण करू
बरं आलो आलो, राहू द्या. आमच्या गाई
सगळे नाही पुन्हा मी येईन करू लागा.
त्याला नाही करायला,
करायचं मी म्हणलं करायला
हां
आलोय.
आमची आम्ही करतो, काय अडचण नाही.
आमच्या आम्ही करतो. हा वाळल्याला जर असलं ना
नाही आला बापू ना तर तुम्ही आला तर मग येईन मी करू लागा एक दिवस.
बरं बघू,
घेवडा नसला तोडायचा तर बरं का एक दिवस करू
चालतंय
बाप्यान मी आम्ही
लागा.
चालतंय.
दोघ जण करू. काय
आम्ही तेवढं कापून देतो
हां
त्याला लय नाही मा.
बोधीच्याला दुपारपत्र दुपारनं जातो.
पोरी आहे ती टाकायला, काय अडचण नाही, पोरं आहे ती.
उद्या यायचं सकाळी. हे कपडे म्हणतं ठेवले ठेव इथं.
बरं बरं.
<laughs>
आता माझ्या चपल्या गेल्या मिशनी खाली जातो असं जण आता काय
मग आता काय करता? हे घाल, दुसऱ्या घाला की तुमच्या जुन्या.
कुठं आहे दुसरं चपल्या? असू दे चल.
बापू तुझ्या दे दादाला आणि तू बुट घाल.
येऊ का आता ताई?
होय होय. आज रस्ता बंद केला होता तुमचा यायचा.
होय बाय, तिथनंच आली चालत.
<laughs> मग टाकलाय रस्त्यावर, म्हणलं आता कुठे टाकावं तरी.
बरं केलं बाय.
होय ना, किंवा पण मसनी ना.
वाळवलं आहे कुठलं होतंय का ना ना ही म्हणा मशीन घेऊन एक दिवस.
हा वाळवावं लागल. पण त्याने अजून आणली नाही की म्हणलाय ती सोमवारी यायची, मग नाही झाला.
आणली जणू की मशीन.
नाही स्टेटस बघितला असेल ह्यांनी.
काय? हा.
त्याचा टेटस ठेवल्याला घेतला आणि माझ्या मोबाईलला टेटस ठेवला. पण मी म्हणलं अहो, अजून यायची अजून.
अरे देवा, मी म्हणलं हाय काय की आली तर बरं होईल, तिची विचार करत आली आता.
<laughs> नाही ती म्हणलाय सोमवारी आली ना आजच देतो म्हणला होता ती मशीनवाला, पण नाही दिली.
हम्म. हा.
मग म्हणला सोमवारी आली की डायरेक्ट इकडंच आणतो. म्हणलं आण, नाही झालं तर.
बरं झालं नाही तर कर म्हणा इथंच.
<laughs> मग तसंच म्हणलंय, बघू आता.
बरंच कापलं की एका दिवसात.
त्या मशनीच्या राड्यात नाही तर सगळंच झालं असतं.
झालं असतं. हा, हे तिघीनीच कापलं का?
नानाने बी कापलं की दिवसभर काम करते किती. आणि ह्यांनी वाहिलं.
ना नाही बी.
हां, नाना बी होता की इथंच, नाना नाही गेला सोडून.
खरं होय. त्याला झालं जडान तरी म्हणलं कसं काय एवढं.
झालं.
बरं झालं बाय मोर तिकडं माझा तर लय जिवारी पडला होता, आता काय करू <laughs> दडका घ्याव्या का आता म्हणलं कोणी बाया तर बघत्या होय बाबा, लय जिवारी पडला होता.
दडका घेऊन काही डोकं फोडून अजून दवाखान्यात जाऊन बसायचं का? <laughs>
त्या बाया सुद्धा आज किती त्यांना इनवत होती, पण नाही म्हणल्या, नाही म्हणल्या.
नाही आता येतो म्हणले की उद्याच्याला जातील 4 वाजता बारीक करून, मग पुन्हा बघू झाला बारीक आपल्या मशनीने तर मग त्यांना नाही गरज बोलवायची.
होय, आपल्या मशीन नसतं जात, ओला आहे.
वाळवून आणि
वाळवून जाईल की आपल्या मशीन. मी नाही, आपण नाही केलं आज 2 वर्ष.
पण ते ह्याला लय हिरवी पान आहे ती लय वा पुढे गेलता, पालाच नव्हता राहिला.
हा, पुढं गेलता पण जरा पसरवावं लागेल उसा असा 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 पसरवून खालवर खालवर केला का नाही मग वाळतंय बघ 2-3 दिवस. ऊन चांगलं पाहिजे.
मग पसरतय ती.
मागचं ऊन होतं का आता 2-4 दिवसापूर्वी होतं, तसलं ऊन पाहिजे बघ त्याला.
2 दिवसापूर्वी 2 हा काल परवा लय कडक ऊन होतं.
हं.
तसं ऊन असलं ना वाळल, पण बघू आता. नाही नाना म्हणला नाही तर 2 दिवस झाकून ठेवा, कागद आहे म्हणला माझा मोठा
कशाला रातचं झाकायचं न दिवस दिवसभर उघडायचं.
दिवसा उघडायचं. हां आता आईला सोडाय गेले ते की सकाळी ती पोरगा आलता, आता म्हणलं जावा तुम्ही सोडायला.
झाकाय ठेवलाय का कागद? मग कागद त्याला झाकाय.
<clears throat> घेऊन या म्हणले नानाचा येताना
बरं झालं. घरी हा आपला पण सारा फटका आहे, लई फटका.
फटकाय. मी म्हणलंच मला वाटलंच होतं म्हणून म्हणलं आणा त्याचा.
त्या ह्याला वाळू टाकलेला चांगला कागद वाळू टाकली त्याच्यावर सगळा भुगा करून टाकला त्याने,
ती खोऱ्याने राहत नाही कागद खाली, खाली राहत नाही कागद.
सगळा भुगा केलाय. हीच चांगला एवढा कागद राहिलाय आता.
मग आता ते टाकलाय खाली, त्यांना म्हणलं आणा त्याचा कागद.
बरं झालं आणला तर झाकून टाकू, याचा विश्वास नाही.
नाही आणायलाच बापूला बी घेऊन गेल्या ते धरून बसायला कागद.
होय का? बरं झालं झाक बाबा म्हणावं तेवढं. मग बिनगुरी झालं बाई गे लई. मग आता ते बापूला मग फोन केलता, झालं मला दावळी राहिली ते म्हणलं बरं झालं.
मग ती काय पुन्हा तिथनं पुढं मशनीच्याच नादी लागली आणि ती काय होईना बी.
बरं झालं तेवढ्या कापून गेल्या का नाही उद्याच्याला तरी लई खाल्लं नाही घ्यायला, जरा वर नाही घ्यायला.
आणि एकदा अंग शेंगा राहते त्या बुडातल्या, बुडातल्या शेंगा राहते त्या.
हा राहते ते
आपल्याला वाटतंय मग वरणच घ्यावं, पण ती एक एक पुन्हा कवा काडी कापायत बसायची.
पुन्हा असं पटा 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 होतंय कापायला निघतंय वा.
बुडका धरला ही निघतंय.
पण ती चुकीचं आहे, शेंगा राहत असलेल्या खाली. ते काय सगळ्या सारख्या वरच नसत शेंगा, खाली पानं लोळते ती ही. बरं झालं जाऊ दे आता, उद्या दिवस आल्या म्हणजे लय बिनगुरी झालं बाई.
त्या एका दुसरी जरी तिकडली बाई आज आले असते ना सगळं झालं असतं. म्हणजे त्यांचा बी लय राडा भुईमुग काढाय आलाय, सगळा खाली चाललाय भुईमुग, एक पण हुमणी शेंग ठेवा नाही.
झालं असतं. हा उमणी लागली काय?
हुमणी हुमणी आळी एक शेंग ठेवा नाही. घेवड्या तर तोडायला आलाय आणि मजूर तर भेटत नाही. त्यांचा लय राडा उठलाय.
उद्या दिवस या बाय काय बी करा म्हणा, कसं बी पुन्हा करून कसं बी घ्यायला येईल पुन्हा. ऊस वाळवून खालवर करून इकडं इकडं कागद हातरून वाळवून पुन्हा संध्याकाळी आणि झाकायला येईल. पाऊस आला की 2-3 दिवस हाडकू दे जरा असा पसरून पसरून ठेवायचा.
तसंच करायचं म्हणलं आता.
है का नाही?
तसंच म्हणलंय आता, म्हणूनच म्हणलं ते आपल्या हा या कागदावर सगळ्या पसरलं हात आपल्याला पावसाचं वातावरण वाटलं की मग वरनं ते कागद टाकायचा, नुसता पसरायचा म्हणलं, तसंच करू म्हणले.
हम्म. पुन्हा कागद आणि झाकायचा.
बघू आता. मी शेंगा तोडलेल्या त्याच्या पायलीचा मुग झाला की
तो केला का लगेच?
हं ती टाकला की मग मिशनीत.
ते ठेक्यातला दिसतोय ती.
ती दोन्ही बी आहे, ती वाला बी थोडा करून बघितलेला ती बी आहे. मग ठीक आहे म्हणलं की दोन्हीच पायली आहे की.
ठीक बरं होती का शेंग?
ठीक. तुम्हाला सांगू का, आपल्या त्या पाट्या आहेत त्या का, त्या 6 पाट्या होत्या.
हा. एक ठेक भरत, एक ठेक सहा पाट्या
इंद्रनीलच्या ह्याच्यात 5च बसते ती पिशव्या, ते पाट्या.
बसते त्या वय. पाच पाट्या काय
हां, 5 पाट्या आपल्या मोठ्या,
माणसं तर किती 2-3 पाहिल्या व्हायचा.
2-3 पाहिल्या.
हम्म.
किती आहे त्या पिशव्या?
पिशव्या नाही, त्या असंच पाट्या भरून वतलेला आहे ढिगारा लावला.
फरशीवरच ओतल्या काय खाली झाडून?
हा. हा.
आणि काय नाही, तिथंच राहू द्या आता बऱ्याच दिवस.
हा.
आणि हे करायचं जरा बडवण्याने बडवायचं, पाला काढायचा बाजूला आणि खालचं खालचं.
हा. हा, तसंच करते आता. वल्या त्या सादाळ्याला जरा आता उन्हात घालावं लागेल खुरपान झाल्यावर एवढं. अजून 2-3 दिवस हालत नाही खुरपान.
आता कुठं तालीच चालू आहे काय?
चालेल झाले की आंबापुत्र गेले की.
अलीकुंड का पलीकुंड? हिरेकुंड खांबापर्यंत गेले का? तरी बरंच आहे, पलीकडे वाटतंय पण लय लांब आहे पलीकडे सुद्धा.
हा, लांब आहे. उद्या उद्या परवा 2-3 दिवस जाईल, 3 बिन 4 दिवस.
आणि ती बरडाचं ते सौंदर्य तुकडं पण हे करायचंय का, खुरपायचं आहे ना?
हो, ती बी खुरपायचं. बी नको पडायला ग. त्या कुरडूच्या बियाने इतका जीव ताप दिला का नाही. लई कुरडूचं बी आहे ग. कुरडू असा मोठा होतो का नाही, इतकं बी पडतं. त्यानं गेल्या आज 2 वर्षाचं बी पडलेलं आता उगवलं, गेल्या वर्षी उगवलं.
बी रान बी कधीच जिरवत नाही. आपण एखादं धानाचं बी टाका की लगेच जिरतं, पण गवताचं बी रान कधीच जिरवत नाही.
हा, अजिबात नाही गे, म्हणून सगळंच खुरपून घेते बाई आता माती.
The next day.
काल दिवसभर एवढ्या मेहनतीनं मूग काढला, गोळा करून ढीग मारला आणि आईला सोडायला गेलं. आणि येताना झाकायला कागद पण घेऊन यायची होती, कारण आपलं मशनीनं मूग झाला नाही ना. मग ती कागद घरी यायच्या आधी निम्या रस्त्यात कागद आहे तिथंवरच जोरदार पाऊस झाला. काय आपला मुगाचा ढिगारा सगळा भिजला. पण परत कागद आणल्यावर झाकून ठेवलाय. आता ती ढिगारा आपल्याला काढायचा आहे. तुरी बघा मस्त दिसायला लागली आता इकडली, हिरवीगार सुकत होती, पण रात्री चांगला पाऊस झालाय त्याच्यामुळे तुरीला भारी झालं, पण मूग मात्र आपला काढलेला सगळा ढिगाराच भिजला. आता ती परत दुसरा कागद हातरून त्याच्यावर हे करावं लागेल. मी आली बघायला सकाळ सकाळ, ती पण आल्यात मागणं, त्यांना पण म्हटलं या लवकर इकडं. कागद आपल्याला काढून दुसरा कागद हातरून त्याच्यावर ते ढिगारा आपल्याला पसरून टाकावं लागणार आहे. आणि खाली भिजलेला मूग ती वाळवून त्याची डायरेक्ट डाळच. ढिगारा जास्त नाही भिजला, पण खालनं खालनं पाणी घुसलंय, खालनं खालनं थोडं भिजलंय. तरी ती म्हणतच होतं, जेव्हा आपल्या घरात जाईल तेव्हा आपलं, जवळ रानात आहे तवर ते आपलं कधीच नसतं. चांगला पाऊस झाला. तुरी हिरव्या आणि पाऊस इतका झाला की पाटीत एका जागेला पाणी एवढं साचले, एवढं पाणी साठलं. जवळजवळ ही 2-3 तांबे पाणी आहे, 2-3 लिटर पाणी त्या पाटीच्या आकारमानानुसार एवढा पाऊस झाला. आणि पुन्हा पाऊस उघडल्यावर झाकलंय, म्हणलं रात्री आला तर जास्त अजून पाणी जाऊ नये म्हणून. काढायचं कागद आता,
काढू कागद आता, कागद काढायचं आलो की.
ते हे उचलावं लागेल आता. अहो पण पलीकडं तरी पण उघडच दिसतंय तिथं थोडं, का पुन्हा वरण नाही, वरण टाकलेलं आहे ते गटुड्याचं.
वरून टाकलं की मी उडून म्हणून,
उडून म्हणून टाकलं, बरोबर आहे.
वाऱ्याने उडवलं म्हणून टाकलं. सकाळ सकाळ उचलायला नको वाटतं.
उचलायचं. काल वजी वाहिल्यामुळं जरा ही झालं असेल, हा ताटल्याहून झाला असेल अंग.
हां, ताटल्यावर झालंय.
एवढं गोळा केला की सगळा तुम्ही काल. पाणी काढावं लागेल. थांबा थांबा.
तर मंडळी सकाळ सकाळ जाऊन कागद हे काढला आपण आणि आता पसरून ठेवायचे. बघू आता आज ऊन पडतंय का काय, कारण की ऊन पडलं तर हडकं जरा चांगलं. आता नुकसान तर झालं आहे आपलं बरं का थोडंफार, तरी पण हार मानून उपयोग नाही. पसरून ठेवलं, हडकला की मग परत मशनीत टाका. काल मशनीत झाला नाही आपला, लईच ओलं होतं ते. कापला असं मशनीत टाकलं पण ते आतमध्ये लागलं, त्याचा चिखल व्हायला. त्या मुगाची जी झाडझुड पाहिजे त्यातनं रसच निघायला लागला बाहेर, त्यामुळं मूग काय नीट झाला नाही. आता 2-3 दिवस हडकलं चांगलं, वाळलं की मग आपण ती मशनीत टाकून करू दे. बघू आता काय होतंय ते. फक्त आता वाळवणं गरजेचं आहे. आणि राहिलेला जे आहे ते आजच कापायचं आहे आपल्याला. ते कापून परत ती पण पसरवून ठेवायचं वाळवायला. तर बघू मित्रांनो काय होतं आता पुढं. अजून तर आपल्या घरात तर काय मूग आलेलं नाही. मी तर तुम्हाला त्या दिवशीच म्हणलं की जवळ ते आपल्या घरात येत नाही तवर त्याचा काही विश्वास नसतो. शेतकऱ्यांवर असे आसमानी संकट येत असतील, चालायचं. शेतकऱ्याची काळजं बी अशी दगडावणी असतील, जरी झालं तरी काय इलाज नाही. आता कुठवर काय करणार, बरं टेन्शन घेणार कशा कशाचं एक आहे का, ही झालं की ती, ती झालं की ही, ही झालं की ती, दुसरं तिसरं चौथं पाचवं, अशी एक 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 संकट अशी पुढे येत राहते. पण आता तसंच पुढं चालायचं वाट काढत वाट काढत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना जय गुरुदेव दत्त.